अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार ताईंनो आणि दादांनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर दत्त जयंती विशेष गुरुचरित्र पारायण कधी व कसे करावे, नियम काय आहेत, पारायण हे कोणत्या वेळेत करायचं, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर दत्त जयंती येत आहे 4 डिसेंबरला. तर दत्त जयंती निमित्ताने तुम्ही गुरुचरित्र पारायण हे करू इच्छिता, परंतु ते कधी व कसं करायचं आहे, त्याचे नियम काय आहेत हेच तुम्हाला माहीत नाही आणि पारायण हे कोणत्या वेळेत करायचं, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की गुरुचरित्र पारायण हे कधी करावं आणि कसं करावं, गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत, पारायण हे कोणत्या वेळेत केलं पाहिजे. आता बऱ्याच जणांना माहीत नसतं की गुरुचरित्र पारायण हे कसं केलं पाहिजे, परंतु बऱ्याच लोकांनी गुरुचरित्र पारायण केले आहे. बऱ्याच लोकांना याची माहितीसुद्धा असते की गुरुचरित्र पारायण हे कसं करावं. काही जणांना तर याचे चमत्कारिक अनुभवसुद्धा आलेत आणि बऱ्याचशा लोकांच्या इच्छासुद्धा पूर्ण झाल्या आहेत. तर बघा, काही लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात. पारायण हे कसं करावं, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत व शुभ काळ हा कोणता आहे, गुरुचरित्र पारायण हे कोणत्या वेळेत करावं, कोणत्या पद्धतीने करावे. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण हे कसं करायचं ते सांगणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही संपूर्ण बघा. तर ताईंनो आणि दादांनो, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी कोणताच शुभ काळ, शुभ दिवस हा नसतो. तुम्ही कधीही पारायण करू शकता, परंतु मार्गशीर्ष महिन्याला विशेष असं महत्त्व आहे, कारण त्या महिन्यामध्ये दत्त जयंती असते. म्हणून भरपूर सेवेकरी दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण हे करतात. तर तुम्ही हे पारायण दत्त जयंतीच्या आधी व दत्त जयंतीला समाप्त होईल असे गुरुचरित्र पारायण करा. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात गुरुचरित्र पारायण हे करा, तुम्हाला विशेष असा लाभ होईल.
पारायण असे लावा की ते दत्त जयंतीच्या दिवशी संपेल. जर तुम्हाला पारायण हे मार्गशीर्ष महिन्यात चालू करायचे आहे किंवा अन्य कोणत्याही महिन्यात चालू करायचं असेल तर पारायण हे कधी लावावे व कधी संपवावे? तर आपल्याला पारायण हे शनिवारी लावायचे आहे व येणाऱ्या शनिवारी समाप्त झाले पाहिजे, म्हणजेच उद्यापन करायचं आहे. तर तुम्हाला गुरुचरित्र बसवायचं म्हटलं तर तुम्हाला ते घ्यावं लागेल. जर तुम्हाला पारायण घ्यायचं असेल तर ते स्वामींच्या केंद्रात मिळून जाईल किंवा आता ते ऑनलाईन देखील मिळून जाईल. तर या पारायणामध्ये सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे. गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं असेल तर तुमच्याकडे श्री गुरुचरित्र हा एक ग्रंथ आहे, तो ग्रंथ पाहिजे आहे. तर तो ग्रंथ हा आता केंद्रामध्ये कुठेही मिळून जाईल किंवा आता तो ऑनलाईन देखील भेटत आहे. तर गुरुचरित्र पारायण हे 7 दिवस केलं जातं व त्याचे नियमसुद्धा 7 दिवस पाळायचे आहेत. आवर्जून ते नियम आहेत ते 7 दिवस पाळायला लागतात. तर तुम्हाला 7 दिवस एकच धान्य खावं लागतं. समजा तुम्ही चपाती आणि भाजी खाल्ली तर 7 दिवस तुम्हाला फक्त चपाती आणि भाजीच खावी लागते. म्हणून पहिल्या दिवशी तुम्ही काही खाणार आहात ते पुढील 7 दिवस तुम्हाला खायचं आहे. तर आता याच्यामध्ये एक नियम आहे, जो म्हणजे कांदा लसूण न टाकता जेवण बनवायचं आहे आणि तेच खायचं आहे. कांदा व लसूणचा वापर हा करायचा नाही. तर ताईंनो, गुरुचरित्र पारायण बसविल्यावर उपवास करतात का हा प्रश्न आता तुम्हाला पडला असेल. तर काही जण दिवसभर उपवास करतात व रात्री जेवण करतात, तर काही जण दोन्ही वेळेस जेवण करतात. परंतु तुम्हाला एकच जेवण हे पुढचे 7 दिवस खायचं आहे. तर तुम्हाला उपवास करायचा आहे की नाही हे तुमच्यावरती अवलंबून आहे. आणि अजून एक नियम महत्त्वाचा म्हणजे बेडवरती किंवा कॉटवरती झोपू नये, चटईवरती झोपावे. त्यानंतर सात्विक आहार हा खाल्ला पाहिजे. घरामध्ये कटकटी नाही केल्या पाहिजेत. 7 दिवसामध्ये मांसाहार हा करू नये किंवा मद्यपान देखील करू नये. जरी आपण पारायण करत असलो तरी दुसऱ्यांनी घरात मांसाहार हा करू नये. पारायणाची एकच वेळ ठरवायची आहे. सकाळी 5 वाजता उठून पारायण केले तरी चालेल, नाहीतर संध्याकाळी करा. भरपूर लोक हे पहाटे उठून पारायण करतात, म्हणजे 5 वाजता उठून पारायण करतात, म्हणजे 8 वाजेपर्यंत त्यांचे अध्याय देखील वाचून होतात. तर अध्याय हे किती वाचायचे याची संपूर्ण माहिती ही गुरुचरित्र पारायणामध्ये दिली आहे.
पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे याची संपूर्ण माहिती ही गुरुचरित्रामध्ये दिली आहे. पारायण हे एकाच ठिकाणी बसून वाचायचं आहे. दररोज वेगवेगळी जागा ही बदलू नये. एकाच ठिकाणी चटई टाकून अगरबत्ती लावून बसायचं आहे आणि पूर्ण लक्ष केंद्रित करून पारायण हे वाचायचं आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ ना अर्थ, प्रत्येक ओळीचा अर्थ हा समजून घेऊन मग वाचायचं आहे. तर ताईंनो आणि दादांनो, हे काही नियम आहेत जे की गुरुचरित्र पारायणाचे नियम आहेत आणि ते नियम हे तुम्हाला पाळायचे आहेत. तर ताईंनो, पारायण करताना उचकी आली किंवा खोकला आला तर पाणी हे प्यायचं आहे. पारायण वाचत असताना मध्येच कोणाला बोलायचं नाही. मन पूर्ण एकाग्र असणं खूप गरजेचं आहे. पारायणाला बसताना मन एकाग्र करायचं आहे आणि मगच वाचन करायचं आहे. सप्ताहामध्ये फक्त दूध, भात, पोळी ही घ्यावी. तूप, साखर इत्यादी आहार घ्यावा. फळे घेतली तरी देखील चालतील. फळे घेतली तर अगदी उत्तमच. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक यासारखे पदार्थ घेऊ नयेत. सप्ताह हा पूर्ण झाल्यावर सुपारीतून दत्तात्रयांचे विसर्जन करा आणि नैवेद्य आरती करून सुवासिनींना भोजन करून सांगता करावी. सांगतेच्या वेळी ब्राह्मण सुवासिनी भोजन दक्षिणा म्हणून द्यावी. नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक करावा. त्यानंतर कुत्र्यास, गोमातेस नैवेद्य द्यावा. दारावरती कोणी आलं तर त्याला जेवू घालावं, त्याला रिकाम्या हाती पाठवू नये. तर बघा ताईंनो आणि दादांनो, गुरुचरित्र पारायण हे कधी व कसं करायचं, नियम काय आहेत, पारायण ह्या कोणत्या वेळेत करावं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. जर का तुम्हाला व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.